प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. श्री सिद्धनाथ विद्यामंदिर अंकलेचा तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेत दणदणीत विजय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आश्रमशाळा माडग्याळ येथे नुकत्याच पार पडलेल्या तालुकास्तरीय 14 वर्ष वयोगटातील मुलांच्या कबड्डी स्पर्धेत श्री सिद्धनाथ विद्यामंदिर अंकलेच्या संघाने घवघवीत यश मिळवत प्रथम क्रमांक पटकावला असून आता या संघाची जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. अंतिम सामन्यात श्री सिद्धनाथ विद्यामंदिर अंकले व येळवी शाळा यांच्यात चुरशीची लढत झाली. उत्कृष्ट समन्वय, चपळता व जिद्दीच्या जोरावर सिद्धनाथ विद्यालयाच्या संघाने विजयश्री खेचून आणले. या विजयी संघात आकाश संतोष दुधाळ, आर्यन प्रकाश दुधाळ, ओम हनुमंत ओलेकर, रोहित दिनेश पुजारी, सक्षम भाऊसाहेब एडके, समर्थ संतोष कुलकर्णी, हर्षवर्धन राजेंद्र सरगर, सार्थक भाऊसो दुधाळ, सोहम हनुमंत ओलेकर या खेळाडूंनी चमकदार कामगिरी बजावली. संघाला श्री NP Sargar, क्रीडा विभाग प्रमुख, श्री गडदे AM, ज्येष्ठ क्रीडा शिक्षक, श्री सरगर RK, Shri Sachin Hegde, क्रीडा शिक्षक व संघ व्यवस्थापक श्री जाधव सर यांचे मार्गदर्शन लाभले. या उल्लेखनीय यशाबद्दल महाराणी देवी अहिल्याबाई होळकर एज्युकेशन सोसायटी सांगलीचे चेअरमन श्री RS Chopde sir, सल्लागार श्री AM Waghmode sir काका, उपाध्यक्षा सौ LT Shendge madam, सचिव श्री SA Patil sir, खजिनदार श्री अनुसे सर, तसेच संस्था समन्वय समितीचे अध्यक्ष श्री DA Waghmode sir, कार्यवाह श्री BP Sargar sir, कार्यवाह श्री स्वामी सर, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, पालक आणि ग्रामस्थांनी खेळाडूंचे मनपूर्वक अभिनंदन केले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.